नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vaibhav_ingale, तुम्ही पाहताय Information_katta हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, पीएम किसान योजना ही जी केंद्र शासनाची योजना आहे त्याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्य शासनाने namo_shetkari_yojna सुरू केलेली आहे आणि या namo शेतकरी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि आता दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच वेळेस चार हजार रुपये हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्टली ट्रान्सफर होणार आहेत. तर याविषयी शासन निर्णय आलेला आहे आणि शासन निर्णय काय आहे आपण थोडक्यात पाहून घेऊयात. तर तुम्ही इथं पाहत असाल, namo शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि दुसरा आणि तिसरा हप्ता, दुसऱ्या हप्त्यासाठी सतराशे वीस कोटी आणि तिसऱ्या हप्त्यासाठी दोन हजार कोटी असे सदोतीसशे वीस कोटी हे namo शेतकरी सन्मान निधी योजनेच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहेत. हा जी आर तेवीस फेब्रुवारी म्हणजे अगदी दोन दिवसापूर्वी आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, ही प्रस्तावनेमध्ये जर आपण पाहिलं तर प्रस्तुत योजनेअंतर्गत क्रमान्वये पहिला हप्ता एप्रिल जून जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी इतका निधी, तसेच संदर्भ क्रमांक चार अन्वये दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी. तर आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाच च्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून namo शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर namo शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता जो डिसेंबर ते मार्च महिन्यामध्ये देण्यात येतो, तर त्या लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच ही योजना सुरू झाल्यापासून तीन हप्ते द्यायला हवे होते, परंतु फक्त एकच हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि डिसेंबर ते मार्च या महिन्यामध्ये तिसरा हप्ता जमा होतो, त्यामुळे दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याची तारीख आणखी फिक्स झालेली नाही, जशी तारीख फिक्स होईल तसं तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे कळवण्यात येईल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.